नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण गेल्या आठवड्यामध्ये गावठी पद्धतीने रोजचं जेवण एकदम साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं ते बघितलं. या आठवड्यामध्ये आजपासून संध्याकाळचं झटपट होणारं हलकं फुलकं जेवण कसं करायचं ते बघणार आहोत. आजच्या पहिल्या भागामध्ये सोलापूर पद्धतीने केलेल्या ह्या तिखट चकोल्या, कुडकुडत्या थंडीमध्ये अशा गरमागरम वाफाळत्या चकोल्या असल्यानं ना भाकरीची गरज ना भाताची गरज, पोटभरीचं आपलं हे संध्याकाळचं जेवण झटपट होणारं एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि चवदारसुद्धा. चला करूया. आधी आपण साहित्य बघूया. 2 मोठे वाटी गव्हाचं पीठ घेतलं, पीठ चाळून घेतलं. अर्धी वाटी हरभरा डाळ आधी भिजत घातली होती. थोडासा शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, 10-12 लसूण पाकळ्या, एक बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, घरचा काळा मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. आधी आपण पीठ मळून घेऊया. परातीमध्ये पीठ घालून घेतलं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ आपण मळून घेऊया. जास्त पातळ मळायचं नाही, जास्त घट्टही मळायचं नाही, मध्यम ह्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं. चकोल्या करताना पीठ जर पातळ झालं तर चकोल्या रशामध्ये एकदम त्या चकोल्याचा लगदा होतो आणि खायला पण त्या बरोबर लागत नाहीत. म्हणून चकोल्याचं जे पीठ असतं ना ते थोडंसं घट्ट मळायचं. बघा, एवढं असं पीठ घट्ट मळून घेतलं. आता हे कापडाने झाकून ठेवूया. आता खलबत्त्यामध्ये आपण वाटण तयार करून घेऊया. कोथिंबीर, लसूण घातला आणि मीठ घालायचं आणि हे बारीक असं आपण कुटून घेऊया. एक अर्धा चमचा जिरं घातलं. असं खलबत्त्यामध्ये मसाले तुम्ही कुटून भाज्या केल्या, चकोल्या केल्या तर एकदम चवदार छान तयार होतात. आपलं हे बघा वाटण कुटून झालेलं आहे. आता हे वाटण आपण काढून घेऊ. चकोल्या करताना नेहमी मोठी कढई किंवा मोठं पातेलं घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आपल्या चकोल्या चांगल्या शिजतात आणि त्याचा लगदा होत नाही. कढईमध्ये एक मोठी पळी तेल घातलं, जिरे मोहरी घातली. जिरे मोहरी तडतडली की कांदा, कढीपत्ता घातला. कांदा कढीपत्ता तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने आपला कांदा चांगला भाजला जातो. आता यामध्ये घालूया कुटलेलं हे कोथिंबीर लसणाचं वाटण. हे वाटण पण आपण तेलामध्ये थोडंसं भाजून घेऊया, जास्त पण भाजायचं नाही. आता फोडणीमध्ये पण थोडीशी कोथिंबीर घातली ना, प्रत्येक भाजी चकोल्या आपल्या एकदम चवदार अशा होतात. थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे सगळे मसाले घालून घेतले. मसाले घातल्यावर तेलामध्ये हे मसाले थोडेच भाजून घ्यायचे, जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर आपल्या चकोल्याला करपट असा वास येईल. बघा, एवढे असे मसाले भाजून घेतले. ह्या मसाल्याचा अजिबात रंग बदलला नाही पाहिजे, आहे तसा राहिला पाहिजे. आता घालूया 2 तांबे पाणी. तुम्हाला चकोल्या किती पातळ घट्ट करायचे आहे तसं पाणी घालून घ्यायचं.
शेंगदाण्याचा कूट घालू. डाळीमधलं पाणी काढलं आणि डाळ पण घालून घेऊया. आता हे सगळं आपण चांगलं हलवून घेऊया. आपण कुटताना मीठ टाकलं होतं त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या चकोल्या किती आहेत त्या प्रमाणात मीठ घालून घ्या. आता ह्या रस्स्याला आपण एक उकळी काढून घेऊया. असं थोडंसं अर्धं ताट झाकायचं आणि एक उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत इकडं आपलं बघा पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण चपातीच्या आकाराचे गोळे करून घेऊया आणि चपात्या लाटून घेऊया. हा गोळा पिठामध्ये बुडवून घेऊ आणि आपण रोजची चपाती लाटतो तशी चपाती लाटून घेऊया. जास्त पातळ लाटायची नाही, जास्त जाड पण लाटायची नाही. पातळ लाटली तर आपल्या चकोल्या एकदम त्याचा लगदा होतो, म्हणून थोड्या जाडच लाटायच्या. आणि लय जास्त जाड लाटल्या तर त्या शिजत नाहीत, पिटाळ अशा आपल्या चकोल्या लागतात. म्हणून मध्यम ह्याच्यामध्ये हे चकोल्याची चपाती आहे ती लाटून घ्यायची. एवढी अशी बघा चपाती मी जाड लाटलेली आहे. आता सुरीने ह्या पट्ट्या आहेत त्या आपण कापून घेऊया. आधी अशा लांब पट्ट्या कापून घेऊ आणि आता चौकोनी आकारामध्ये ह्या चकोल्या आहेत त्या कापून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या चकोल्यांना आकार देऊ शकता. बघा ह्या अशा चौकोनी आकारामध्ये चकोल्या आपल्या कापून झालेल्या आहेत. आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पटापट दुसऱ्या पण गोळ्याच्या चकोल्या आहेत त्या करून घेऊया. आता इकडं बघा आपल्या ह्या रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. पळीने रस्सा असा थोडासा हलवून घेऊया. आता यामध्ये घालूया चकोल्या. पटापट आपल्याला ह्या चकोल्या ह्या रश्श्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. एका चपातीच्या अशा चकोल्या घातल्या ना लगेचच असं पळीने हलवून घ्यायचं. असं हलवल्यामुळे आपल्या चकोल्या चांगल्या सुटसुटीत शिजतात, त्याचा लगदा होत नाही. म्हणून प्रत्येक चपातीच्या चकोल्या घातल्या की पळीनं हलवायचं आहे. बघा आता मी दुसऱ्या चपातीच्या अशा चकोल्या घालून घेतल्या आणि परत पळीनं असं हलवून घेतलं. मी ना 6 चपातीच्या चकोल्या केल्या आणि अशा रस्स्यामध्ये घालून घेतल्या आणि हे सगळं आपण परत चांगलं हलवून घेतलं. एकदम बारीक गॅसवर ह्या चकोल्या आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता जरी आपल्या ह्या चकोल्या पातळ दिसत आहेत पण शिजल्यानंतर एकदम घट्ट छान आपल्या ह्या चकोल्या तयार होतात. आता काय करूया, एकदम बारीक गॅस करूया आणि ताट झाकून 2-3 मिनटं परत चकोल्या चांगल्या शिजवून घेऊया. आता आपण ताट काढून बघूया. बघा आपल्या चकोल्या चांगल्या अशा शिजलेल्या आहेत आणि घट्टसुद्धा झालेल्या आहेत. तुम्हाला एक टीप सांगते, कधी कधी काय होतं, चकोल्या घट्ट होतात. जर चकोल्या घट्ट झाल्या तर दुसऱ्या गॅसवर पातेल्यामध्ये गरम पाणी करायचं आणि गरम पाणी यामध्ये घालायचं. गरम पाणी घातलं की परत या चकोल्याला एक उकळी काढायची.
या चकोल्या 4 लोकांसाठी केलेल्या आहेत. 6 ते 7 चपात्याच्या चकोल्या 4 लोकांना पुरेशा होतात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तुम्ही घड्याळ लावून ह्या चकोल्या करून बघा. 15 ते 20 मिनिटात आपल्या ह्या चकोल्या छान तयार होतात. कडाक्याच्या थंडीमध्ये अशा गरमागरम वाफाळत्या चकोल्या असतील ना, ना भाकरीची ना भाताची ना चपातीची गरज. करायला सोप्या, पटकन होणाऱ्या आणि चवदारसुद्धा. तुम्ही जर या पद्धतीने चकोल्या केल्या तर तुम्हाला नक्की चकोल्या आवडतील. तुम्हाला मी केलेल्या चकोल्या कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा, त्यांना या व्हिडिओची मदतच होईल. तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.